म्हणून त्या अंबाबाईचं नवरत्न कसं असतं आणि त्या नवरत्नाचा उपास कसा असतो आणि आताच्या हल्लीच्या बायाचा उपास कसा असतो सांगून द्यायचं.
कसं असतं म्हणले बाबा? कसा असतो? कसा असतो बाबा? सांगून सांगून द्या म्हणले.
अहो धुणं सारवण नाही झालं घरी, घट घालायचा ठरला, घट घालायचा ठरला.
होय. काय कसं म्हणला?
नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपवास धरला, नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपवास धरला.
नवरात्राचा बाजार भरला माझ्या बायकोने उपवास धरला. नवरात्राचा बाजार भरला माझ्या बायकोने उपवास धरला.
अंबाबाई तुझ्यावर धरला हिने कडक उपवास धरला. अंबाबाई तुझ्यावर धरला हिने कडक उपवास धरला.
आंबाबाईचा बाजार भरला माझ्या बायकोने उपवास धरला. नवरात्रीचा बाजार भरला माझ्या बायकोने उपवास धरला. हो,
अंगण काडी पडी हात पाहिज जात्याल गळून.
खरं खरं बाबा.
उद्या बसायचं घट म्हणलं की रात्रीच ठेवले भगरीच पीठ म्हणून.
कशाच?
भगरीच भाकर करायला केळं दूध पाताळ नात बघा कसं आलंय जुळून.
बकरीच असं आहे का? कसं जुळून आलंय?
अन बघना कुणाची वाट बाया, जावा जावा बसल्या मिळून.
बरोबर.
दह्या तुझ्याला ताव मारला का माझ्या बायकोनं उपवास धरला. दह्या तुझ्याला ताव मारला का माझ्या बायकोनं उपवास धरला. अंबाबाई तुझ्यावर धरला का तिने कडक उपवास धरला. अंबाबाई तुझ्यावर धरला तिने कडक उपवास धरला. चिलीमिली वेपर्स पापड्या घेतल्या तळून कुरकुरीत.
काय म्हणला?
चिलीमिली वेपर्स पापड्या घेतल्या तळून कुरकुरीत.
होय.
आणि शेंगदाण्याच्या कुटात हिरवी मिरची टाकून शाबू केला या चरचरीत.
हे नाच करणार आहे चरचरीत.
हा, आमटी केली बटाट्याची लईच बरोबरीत.
आहा, लय येतो भारी.
आणि नरड्याला येस तर खाल्ले बया झाली गरगरीत.
बघा काय म्हणतोय.
राजगिऱ्याचा नाही लाडू धरला माझ्या बायकोनं उपवास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू धरला माझ्या बायकोनं उपवास धरला. अंबाबाई तुझ्यावर धरला हिने कडक उपवास धरला. अंबाबाई तुझ्यावर धरला हिने कडक उपवास धरला.
नवरत्न 9 दिवस नवरत्नाची ही खाणी.
आता काय हे? खरं आहे का?
नवरत्न 9 दिवसाची ही खाणी.
आहा.
ना पायात चप्पल, बाया फिरती अनवाणी.
अनवाणी.
मग आता पायात चप्पल, पायावर 9 दिवस असंच फिरावं लागतं.
मला वाटलं उलट चालती काय की.
हा, हा.
मला काय माहिती आहे?
मग अशक्तपणा आला.
आहा.
डॉक्टर बोलीला कुलदीपानी.
कोणी बोलीला? सज्जन ना?
सज्जन मालकाने बोलिला.
सज्जन मालकानं?
हा, मग आता अशक्तपणा आल्यावर काय करायचं?
असं आहे का?
हा.
आहा.
आणि सफरचंदाचा ज्यूस मागती नारळ पाणी.
बघा, कसं आहे?
हा.
आहा.
मग साजन उपाय सांगतोय, धरला का माझ्या बायकोला उपास. साजन उपाय सांगतोय, धरला का माझ्या बायकोला उपास. माझ्या बायकोला उपास धरला, माझ्या बायकोला उपास.